माझे नाव मनीषा नरसिंह वसावे, इयत्ता नववीची विद्यार्थी. माझ्या कथेचं नाव आहे बाप लेकाची गोष्ट. वडील आणि मुलगा बागेत बसले होते. वडील 70च्या जवळपास वय असलेलं आणि मुलानंही नुकतीच 40 ओलांडलेलं. त्यांच्या गप्पा सुरू असताना मध्येच एकदा बाबांनी एका पक्षाकडे बोट दाखवून मुलाला म्हणाला, हा कोणता पक्षी आहे? मुलाला आश्चर्य वाटलं. तो म्हणाला, हो बाबा, असं काय सांगतात, हा तर कावळा आहे. पुन्हा त्यांचा गप्पा सुरू झाला. पुन्हा एकदा बाबांनी मध्येच प्रश्न विचारला, हा कोणता पक्षी आहे? मुलगा त्रासून उत्तर दिला, हो बाबा, सांगितलं ना, हा कावळा आहे. तिसऱ्यांदा असं झाल्यावर मात्र मुलगा भडकला आणि आवाज चढवून म्हणाला, तुम्ही मला त्रास देण्यासाठी हा भरकटपणा मुद्दाम करताय. हो बाबा, असल्या गोष्टीसाठी माझ्याकडे बिलकुल वेळ नाही. वडील हसले आणि घरात जाऊन आपली 35 वर्षापूर्वीची एक जुनी डायरी आणली. पानाला घडी करून ते मुलाला वाचायला दिलं. पानावर लिहिलं होतं, मी माझ्या मुलाला कावळा दाखवेल आणि त्यांची माहिती दिली. पण त्यांच्या ते लक्षात न आल्यानं चारही वेळा कावळ्याकडं बोट दाखवून हा पक्षी कोण असं विचारलं, हा पक्षी कोण असं विचारलं. मात्र मी जराही न चिडता चारही वेळा उत्तर दिलं, बाबा, हा कावळा आहे. मुलांना ते वाचलं आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आले. त्यांच्या डोळ्यात पाणी आले. मग वडिलांकडे पाहता तो मुलगा म्हणाला, बाबा, माझी चूक झाली, मी तुमच्यावर चिडायला नको होतं. धन्यवाद.